नमस्कार. इसवी सन अठराशे सत्तर बडोद्याचे महाराज खंडेराव गायकवाड यांचं निधन झालं. त्यांच्या पत्नी यमुनाबाई गायकवाड या त्यावेळेला गर्भवती होत्या आणि त्यामुळे आता राजाला वारस कोण असा विषय झाला. मग दरबारच्या लोकांनी म्हटलं की तुम्ही गर्भवती आहात, मूल जन्माला येऊन द्या, तोपर्यंत दरबारच राज्य चालवेल, आम्ही मिळून राज्य चालवू, सिंहासनावर कोणीच बसणार नाही. आणि त्यामुळे दरबारनं राज्य चालवलं. असा निर्णय घेण्याचं आणखीन एक कारण होतं, ते म्हणजे त्यावेळेला डलहौसी, व्हाईसरॉय डलहौसी यांनी डॉक्ट्रीन ऑफ लॅप्स he theory आणली होती, डॉक्ट्रीन आणली होती. म्हणजे ज्या राज्याला वारस नाही ते राज्य इंग्रज खालसा करून घेणार. पण त्यावेळेला ह्या गर्भवती आहे, त्यांना काय मूल होतं ते बघू असं म्हणून दरबारच्या लोकांनी तिथे ते डॉक्ट्रीन ऑफ लॅप्सचं प्रकरण येऊन दिलं नाही आणि आपलं राज्य इंग्रजांच्या घशात जाण्यापासून वाचवलं. झाशीला त्यांनी तेच केलं होतं, डॉक्ट्रीन ऑफ लॅप्स. आणि त्यानंतर मग अठराशे सत्तावन्नच्या युद्धात झाशीच्या राणीनं त्यांचा कडवा कडवा विरोध केला होता. पण मग महाराणींना मुलगी झाली. आता मग काय करायचं? मग मल्हारराव हे खंडेरावांचे भाऊ, त्यांना सिंहासनावर त्यांनी बसावं असं ठरलं. त्यांनी सिंहासनावर बसावं असं फार लोकांना वाटत नव्हतं, कारण हा मल्हारराव कपटी होता, अत्याचारी होता, जनतेविषयी फार चांगली भावना याच्या मनात नव्हती. पण आता इलाज नाही, मल्हाररावला नाही बसवलं तर लॉर्ड डलहौसी बसलेलाच आहे तिथे, म्हणून मग मल्हाररावला राजे केलं. पण मल्हाररावनी त्याच्या स्वभावाप्रमाणे कपटीपणाला सुरुवात केली, लबाडी करायला सुरुवात केली, लोकांवर अत्याचार करायला सुरुवात केले. तिथे काउन्सिल ऑफ रिजन्सीचा जो प्रमुख होता रॉबर्ट फायर, हा इंग्रज अधिकारी होता, त्याला देखील मारण्याचा कट केला. आणि त्यामुळे शेवटी इंग्रजांनी, दरबारनी, महाराणींनी सगळ्यांनी मिळून मल्हारराव गायकवाडाला सिंहासनावरनं पदच्युत केलं, पाय उतार केलं.
मग आता पुढे काय करायचं? मग मधल्या काळामध्ये जोपर्यंत व्यवस्था होत नाही तोपर्यंत तंजोरचे दिवाण, तंजोर माधवराव असं त्यांचं नाव, ते तंजोरहून सेवानिवृत्त झाले होते, त्यांना निमंत्रण दिलं की इथे सल्लागार म्हणून या आणि बडोद्याचं राज्य चालवा. माधवराव हे तंजोरचे दिवाण व्हायच्या आधी त्रावणकोरच्या राजाचे दिवाण होते, त्रावणकोर संस्थानचे. त्या काळामध्ये त्रावणकोर संस्थान हे कर्जबाजारी झालं होतं, पैसा नव्हता. भास्कर वर्मा हे त्यावेळेला, मार्तंड वर्मा हे त्यावेळेला मार्तंड वर्मा हे त्यावेळेला त्रावणकोरचे राजे होते. मार्तंड वर्मांच्या नंतर ऐलियम थिरुनल रामवर्मा हे राजे झाले. रामवर्मा तसे कर्तृत्ववान होते, मार्तंड वर्मा पण होते, पण मार्तंड वर्मांच्या काळात बरीच युद्ध झाली आणि त्यामुळे राज्य कर्जबाजारी झालं. यातून पुन्हा राज्य स्थिरस्थावर केलं पाहिजे म्हणून मग रामवर्मा आणि त्यांचे दिवाण माधवराव यांनी मिळून अनेक उपाय केले. उत्पन्नाची साधनं वाढवली, हळूहळू सगळी कर्ज फेडली आणि अठराशे त्रेसष्ट साली त्रावणकोर हे कर्जबाजारी जे होतं ते कर्ज मुक्त झालं. पुढच्या काळामध्ये त्रावणकोरची चांगली प्रगती झाली. माधवराव तिकडनं मग त्रावणकोरहून तंजावरला आले आणि मग जेव्हा त्यांना बडोद्याला निमंत्रण दिलं तेव्हा ते बडोद्याला आले. पुढची व्यवस्था होईपर्यंत बडोद्याचं शासन त्यांनी सल्लागार या नात्यानं चालवलं. आता कोणीतरी नवीन शासक नेमला पाहिजे. मग महाराणींनी त्यांच्या नात्यातली जेवढी गायकवाड मंडळी होती त्या सगळ्यांना बोलावलं आणि त्यांच्यातनंच एखादा योग्य तरुण हा गादीवर बसेल असं ठरवलं. मग ही सगळी ठिकठिकाणून त्यांच्या परिवारातली, गायकवाड परिवारातली सगळी मंडळी ही बडोद्याला आली. त्याच्यामध्ये मा मालेगाव, नाशिक जिल्ह्यातलं मालेगाव, तिकडचे काशीराव गायकवाड हे देखील आपल्या तीन मुलांसह आले होते. मग या आलेल्या सगळ्या गायकवाड मंडळींना राणींनी बोलावलं, बोलणं केलं, कोण कसा आहे त्याचा अंदाज घेतला, माणसं पारखण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला काशीराव गायकवाडांचा मुलगा गोपाळराव गायकवाड याला जेव्हा विचारलं तू कशासाठी आलायस, तर या गोपाळराव गायकवाडानं सरळ उत्तर दिलं, मी इथे राजा व्हायला आलोय.
आणखीन मग बाकीचं सुद्धा काय काय बोलणं, विचारपूस राणींनी केली आणि महाराणींना हा गोपाळराव गायकवाड आपल्या सिंहासनासाठी योग्य आहे असं वाटलं आणि मग त्याची नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर त्याचं नाव झालं सयाजीराव गायकवाड, तिसरे सयाजीराव गायकवाड असे हे तृतीय सयाजीराव गायकवाड म्हणून ते त्या सिंहासनावर बसले. त्यांचं वय तेव्हा एकोणीस वर्षाचं होतं. हे सयाजीराव गायकवाड हुशार होते, कर्तृत्ववान होते. आपल्या राज्याची प्रगती झाली पाहिजे ह्याचं त्यांना ध्यास होता आणि त्यामुळे त्यांनी पहिलं काम जे केलं ते म्हणजे राज्यातला जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून अजना धरण बांधलं, रिझर्व्हॉयर मोठा केला, पाण्याची मोठी व्यवस्था केली, लोकांना पाण्याची टंचाई भासू नये म्हणून. ते गुणग्राहक होते, चांगल्या मंडळींची, कर्तृत्ववान मंडळींची त्यांना पारख होती आणि त्यामुळे त्यांनी अनेक कर्तृत्ववान मंडळी आपल्या दरबारामध्ये आणली, आपल्या जवळ आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्री होते, वकील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षणासाठी जायला सयाजीराव गायकवाडांनी अर्थसहाय्य केलं, स्कॉलरशिप दिली आणि ते तिकडनं परत आल्यानंतर त्यांना आपल्या राज्याचं कायदेमंडळाचं प्रमुख केलं बाबाराव आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांना. गुणग्राहक होते सयाजीराव, एक अत्यंत हुशार अशी ही व्यक्ती आहे, याला आपल्या दरबारात आणलं पाहिजे. त्यांनी दादाभाई नौरोजी उत्तम प्रशासक होते, दादाभाई नौरोजींना बडोदा राज्याचं दिवाण म्हणून नेमलं. अरविंद घोष, अरविंद घोष लंडनमध्ये असल्यापासून सयाजीराव आणि अरविंद घोषांचा संपर्क होता. अरविंद घोष म्हणजे पुढे जे योगी अरविंद झाले तेच. अरविंद घोषांना त्यांनी बोलावलं आणि बडोद्याच्या कॉलेजमध्ये त्यांना प्राध्यापक म्हणून नियुक्ती दिली. विठ्ठल रामजी शिंदे ज्यांनी दलितांच्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये पुष्कळ काम केलं, त्या विठ्ठलरामजी शिंदेना सुद्धा परदेशात शिक्षणासाठी त्यांनी मदत केली आणि विठ्ठलरामजी शिंदेना सुद्धा पुढे आपल्याजवळ घेतलं. आपल्याला माहिती आहे राईट ब्रदर्सनी विमानाचं संशोधन लावलं, पण त्याच्याही आधी शिवकर बापूजी तळपदे हे मुंबईचे, शिवकर बापूजी तळपदेंनी विमानाचं मॉडेल बनवलं होतं. राईट ब्रदर्सनी नंतर बनवलं.
आणि मग इंग्रजांच्या शासन असल्यामुळे त्या विमानाचे संशोधक, विमानाचे निर्माते राईट ब्रदर झाले. पण त्यांच्याही आधी शिवकर बापू तळपदेंनी मुंबईच्या चौपाटीवर विमान उडवून दाखवलेलं आहे. ते जेव्हा विमान उडवून दाखवण्याचा कार्यक्रम त्यांनी केला, त्या कार्यक्रमाला लोकमान्य टिळक हजर होते, सयाजीराव गायकवाड देखील हजर होते. सयाजीराव गायकवाडांनी विठ्ठल बापूजी तळपदेंना या त्यांच्या सगळ्या प्रयोगासाठी, संशोधनासाठी आर्थिक सहाय्य देखील केलेलं आहे. असे हे सयाजीराव गायकवाड. आपल्या राज्याची भरभराट व्हावी म्हणून त्यांनी अनेक उद्योगांना चालना दिली. कपड्याचा उद्योग आजही बडोद्याचा कापड उद्योग हा मोठा आहे, पण त्याचा पाया विठ्ठल सयाजीराव गायकवाडांनी घातलेला आहे. बँक ऑफ बडोदा त्यांनी स्थापन केली. आज हे एक देश पातळीवर चालणारी चांगली बँक आहे बँक ऑफ बडोदा. असे अनेक उपक्रम त्यांनी केले. त्यांची स्वतःची जी व्यक्तिगत लायब्ररी होती, वाचनालय होतं, ते सुद्धा त्यांनी प्रजेला, राज्याला अर्पण करून घेतलं. आणि बडोद्याला बडोद्याचं मोठं वाचनालय अजूनही तिथे आहेत. हजारो पुस्तकं त्या वाचनालयात आहेत. ते स्वातंत्र्य आंदोलनाला देखील भरपूर मदत करत असत. एकोणीसशे दोन साली त्यांनी एक भाषण केलेलं आहे. त्या भाषणामध्ये भारतातलं जे दारिद्र्य आहे त्याला इंग्लंड सरकार, इंग्लिश सरकार कसं जबाबदार आहे हे म्हणताना त्यांनी म्हटलं की भारतातनं जी संपत्ती लुटून नेली त्यामुळे भारत दरिद्री झाला आणि तुम्ही मात्र श्रीमंत झालात. तुमची श्रीमंती ही तुम्ही भारताला दरिद्री करून, भारताला लुटून तुमची तुमची संपत्ती, तुमचं वैभव तुम्ही मिळालेलं आहे, असं स्पष्टपणे त्यांनी म्हटलं. हे भाषण अरविंद घोषांनी त्यांना लिहून दिलं होतं. एकोणीसशे अकरा साली भारतात पंचम जॉर्ज आला होता. मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया हे त्याच्या स्वागतासाठी बांधलेलं आहे. आपण त्याचा मोठा गौरव करतो, पण ते त्या विदेशी राजाच्या स्वागतासाठी ते बांधलेलं आहे एकोणीसशे अकरा साली. त्यावेळेला दिल्ली दरबार एक इंग्रजांनी भरवला दिल्लीला, आणि देशभरातले सगळे राजे, रजवाडे, संस्थानिक यांना किंग जॉर्जच्या सन्मानासाठी दिल्लीला बोलावलं या दिल्ली दरबारात. पण या राजा रजवाड्यांना ज्या सूचना दिल्या होत्या त्यांनी कसं वागायचं हे अपमानास्पद होतं. सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पारंपरिक राजवेशात यायचं आणि पारंपरिक राजवेशात येऊन काय करायचं, राजासमोर तीनदा झुकायचं आणि जाताना राजाकडे पाठ नाही करायची, उलट राजाकडे तोंड करून मागे मागे यायचं. म्हणजे तुम्ही तुमचा राजेशाही पोशाख करा आणि आमच्या राजासमोर झुका, त्याचा सन्मान करा, स्वतः अपमानित व्हा, असा त्याचा थोडक्यात अर्थ काढला जाईल. सयाजीराव गायकवाडांना देखील निमंत्रण होतं.
पण मग सयाजी राय गा-, सयाजीराव गायकवाड हे त्यांच्या परंपरागत राजवेशात गेलेच नाहीत. ते साध्या नेहमीच्या कपड्यांमध्ये, साध्या कपड्यांमध्ये वेगळ्या वेशात गेले तिथे. तिथे जाऊन त्यांनी तीनदा वगैरे झुकले नाहीत, त्यांनी एकदाच मान थोडी तुकवली आणि सरळ राजाकडे पाठ करून यायला लागले. उलटं बिलटं काय नाही, राजाला पाठ दाखवली आणि आले ते. येताना सुद्धा त्यांनी मागे वळून कुत्सितपणे त्या राजाकडे हसले आणि निघून आले. इतक्या धीटपणे त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे. असे हे बडोद्याचे सयाजीराव गायकवाड. त्यांचा जो राजवाडा आहे लक्ष्मी विलास पॅलेस, लक्ष्मी विलास राजवाडा, हा त्यांनी त्या काळामध्ये सत्तावीस लाख रुपयाला बांधलेला आहे आणि बकिंगहॅम पॅलेसपेक्षा सुद्धा हा मोठा आहे. इंग्लंडच्या राजाला सुद्धा ज्याचा हेवा वाटावा असा तो मोठा राजवाडा त्यांनी बांधलेला आहे. कधीतरी जर आपण बडोद्याला गेलो, ज्यांनी पाहिलं असेल त्यांना लक्षात आलं असेल, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी तो अवश्य पाहावा. असा तो मोठा राजवाडा हा त्यांनी तिथे बांधून आपलं वैभव देखील जगासमोर दाखवलेला आहे. त्यांनी आपल्या राज्यामध्ये अस्पृश्यतेला स्थान दिलं नाही, सगळ्यांना संधी दिली. अस्पृश्यता चालत नव्हती त्यांच्या राज्यात. त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी शिक्षणाचा अधिकार प्रजेला दिला. प्रत्येक प्रजेला शिक्षणाचा अधिकार आहे, शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे हा अधिकार त्यांनी प्रजेला दिला. आपल्याकडे गेल्या काही वर्षापूर्वी भारतामध्ये शिक्षणाच्या अधिकाराचं कायदा आलेला आहे, पण पहिलं सयाजीराव गायकवाडांनी आपल्या राज्यामध्ये हे केलं. असे हे सयाजीराव गायकवाड अत्यंत प्रगत पुरोगामी विचाराचे आणि त्याच वेळेला स्वातंत्र्यासाठी देखील लढणारे असे हे सयाजीराव गायकवाड होते. स्वातंत्र्य युद्धाला लागणारं जे आर्थिक पाठबळ होतं अशा प्रकारचं पाठबळ त्यांनी स्वातंत्र्याला जे युद्ध चाललं होतं, स्वातंत्र्य संग्राम जो सुरू होता त्याला त्यांनी आर्थिक पाठबळ देखील दिलेलं आहे. असे हे बडोद्याचे तृतीय सयाजीराव गायकवाड यांच्याविषयी अधिक लोकांना माहिती व्हावं म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.